औंढा नागनाथ येथील मुख्य बाजारपेठेतील तब्बल 11 दुकाने चोरट्यांनी एकाच रात्रीच फोडल्याची घटना आज पहाटे शनिवारी सकाळी 3 वाजता उघडकीस आली. यामध्ये काही मोबाईल शॉपी, 3 आपले सरकार सेवा केंद्र तर इतर दुकानांचा समावेश आहे. या घटनांमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. औंढा नागनाथ येथील मुख्य बाजारपेठेत शहराच्या कमानीजवळ गोबाडे व्यापारी संकुल व त्याच्या समोरच बाजूला ठाकूर व्यापारी संकुल आहे. या ठिकाणी mobile shoppe, xerox centre, ice cream parlour तसेच 3 आपले सरकार केंद्र सेवा केंद्र या दुकानांचा समावेश आहे. या घटनेची माहिती शहरात कळताच नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. यावेळी एक दोन नव्हे तर तब्बल 11 दुकानाची शटर तुटलेली दिसून आली. त्यावेळी या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण नागरे, जमादार ज्ञानेश्वर गोरे, माधव सूर्यवंशी, संतोष धनवे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. सध्या पोलीस या भागात पाहणी करीत असून परिसरातील दुकानांमध्ये असलेल्या CCTV फुटेजवरून चोरट्यांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहे. या घटनेमध्ये नेमका किती रुपयांचा ऐवज चोरीला गेला हे अजून समजू शकले नाही. काही दिवसापूर्वीच औंढ्यात चोरट्यांनी 4 दुकाने फोडली होती. मात्र आता तर चोरट्यांनी तब्बल 11 दुकाने फोडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.